DNA news Nashik, शोध सत्याचा.
पेठ तालुक्यात पाण्याचे साठे वाढवणे, वीज उपलब्धता वाढवणं, दळणवळणाची सुविधा सुलभ करण्यासाठी पक्क्या मजबूत रस्त्यांची निर्मिती आणि औद्योगिक विकास करत मोठे उद्योग आणून दीर्घकालीन शाश्वत विकास साधत दिंडोरी पेठ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करेल, असा मानस अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केला. दिंडोरी तालुक्यात नरहरी झिरवाळ हे कादवा सहकारी साखर कारखाना, साखर पोते पूजन, कादवा प्राथमिक विद्यालय स्थलांतर आणि परिसरातील सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्यांचं लोकार्पण करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी झिरवाळ यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी जर दोन्ही पवार एकत्र येतात तर आपण का येऊ नये? शरद पवार, अजित पवार एकत्र येऊन राजकीय सामाजिक चर्चा करतात. यामुळे राष्ट्रवादीच्या दोनही गटांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एक प्रकारे एकत्र येण्याचं आवाहन अन्न व औषध प्रशासन तथा विशेष सहायता मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी केलंय.
तसं होऊ नये साहेब, आदेशच का निवड साहेबांनाच नाही सांगत, दादा तुम्हाला सुद्धा सांगतो. पवार दोन वेगळे झाले, आपण वेगवेगळे झालो. आता किती वेळा पवार एकत्र बसतात आणि वेगवेगळ्या चर्चा करतात, राजकीय असतील करतात, सामाजिक असतील करतात, करतात, ताळमेळावर येत नाही पण चर्चा करतात ना. आपल्याला काय झालं? का बाबा, मी माझ्या बाबांना सांगितलं होतं, बाबा दादाला सांगा हो. हा, मी नेहमी सांगत असतो हिरे घराण्याचं. पुष्पाताई प्रशांत दादा विरोधात होते, आता एकत्रच आहे. राजकारण हे मी सांगावं असं मला वाटत नाही, माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, आपल्या सहित सगळ्यांना. जेवढा माणूस मोठा होतो, झालं आपलं जे थोडं व्हायचं थोडं झालं, त्याच्यानंतरचा मी आता जेवढा शेवटचा आकडा असेल, म्हणजे रामदास चारोस्कर साहेब सुद्धा मला अधिकारवाणीनं सांगितलं पाहिजे, एवढं उमजलं पाहिजे. मी नाकारलं म्हणून बोला, होणार असेल त्याला प्रयत्नच करा. काय म्हणून झालं ना, ती कुस्ती आहे, खेळलो, पडलो, जिंकलो.
ते कायम नाही, कारण हाके तुम्ही असाल, तुमचा जो आजपर्यंतचा अनुभव आहे त्याच्या शिदोरीवर मी तिथवर गेलोय आणि त्याचा बेनिफिट हा समोरच्यांना सगळ्यांना आपल्या मतदारसंघाला विभागाला झाला. मी नाही केले, मला तुम्ही तिथं पाठवलं म्हणून माझ्याकडून झालं. जसं तुमचा आदर्श तसं माझी जिद्द राहील. तुम्ही एखादं काम मला असं सगळे मिळून सुचवा. तर रासवाघ साहेब किंवा कावळे साहेब आमदार खासदार काहीच नव्हते, पण नाव आजही आपण पहिलं वंदन वाघ साहेबांना करतो. आज शिक्षित असतील, थोडेफार शिकलेले असतील, त्यावेळेच्या मानाने तर फार कमी शिकलेले असतील, तरी ते नाव ठेवून एक वेगळं काहीतरी करून ठेवलंय त्यांनी. तशाच पद्धतीनं साहेब म्हणतात इतिहास होईल, होईल इतिहास साहेब, पण त्याहीपेक्षा एक आगळा वेगळा, जसं MIDC आहे, MIDC आपण आणली, त्याच्यात साहेब आणि मी तुमचे सचिन अहिर साहेब.
जर उचल पाण्याचं पाणी या ठिकाणी जादा लागल त्याचा रेकॉर्ड तुम्ही आम्ही केलं तर बंधूंनो रोटेशन कमी होतील, पाणी वाचेल आणि ते तुम्हाला मिळेल. आपण ते बुक करायचं नाही आणि मग धरणाचं पाणी सोडल्यानंतर आमदार झोपले काय आणि तालुक्यातल्या नेत्याच्या लक्षात येत नाही का आणि त्यांचं लक्ष कुठं आहे, हे टीका टिप्पणी करणं फार सोपं आहे. पण प्रत्येकाने या ठिकाणी आत्मपरीक्षण करून या ठिकाणी हे पाणी संपवलं पाहिजे. त्याच्याकरता या ठिकाणी आपण काळजी घ्या. पाण्याच्या संदर्भातला शेवटचाच मुद्दा.
दरम्यान यावेळी कादवा सहकारी साखर कारखाना या ठिकाणी नरहरी झिरवाळ यांचा कारखाना संचालक मंडळ आणि सभासदांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषमय वातावरणात हा सत्कार सोहळा पार पडला. दरम्यान यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक गणपतराव पाटील, ज्येष्ठ नेते प्रकाश शिंदे, माजी सभापती सदाशिव शेळके, दिंडोरी बाजार समितीचे सभापती प्रशांत कड आदींसह संचालक मंडळ, शेतकरी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Dindori.